हाय मैत्रिणींनो, मी हे बघा तुम्हाला बारका जवला करून दाखवते. त्याच्यामध्ये अरबीचे काप घातलेले आहेत. तर मी तुम्हाला रेसिपी सांगते. हे बघा, लसूण घालून घेतलं आहे, एक हिरवी मिरची घेतली, छान अशी परतून घ्यायची. आपण कांदा घालून घेऊया आता, तो पण छान परतून घ्यायचा. ही भाजी तुम्ही शेतावर खायला एकदम खूप छान लागते. शेतावर काही घरी पण सुद्धा छान लागते ही भाजी खायला. हे बघा, आपण जवला स्वच्छ धुवून दोन पाण्यात स्वच्छ धुवून असं तेलामध्ये परतून घ्यायचा. छान असा कलर बदलेस तोपर्यंत परतून घ्यायचा. जवला हा सगळ्यांनाच आवडतो, पण अरबी घातलेला जवला खूप छान लागतो. हे बघा, आपलं जवला परतून झालेला आहे, कलर बदलत चाललेला आहे. हळद घालून घेऊया. तुम्हाला जेवढं तिखट हवं तेवढं तिखट घालायचं. मी तीन चमचे घातले, छो छोटे तीन चमचे. छान असं परतून घ्यायचा. छान असं सगळं जवल्याला मसाला लागला पाहिजे आणि तेलामध्ये पण परतल्या पाहिजे, असं छान परतून घ्यायचा. हे बघा, आपली भाजी आत्ताच किती सुंदर दिसते. असं टॅमॅटो घालून घ्यायचा, छान असं परतून घ्यायचा. अरबीचे काप मी आहे मीठ टाकून चिंच घालून शिजून घेतलेले आहेत. थोडी वरून कोथिंबीर घातलेली आहे, असे ते पण घालून छान असं परतून घ्यायचा. मी पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवलेत अरबीचे काप, त्याच्यामध्येच मी शिजून घेतलेले आहेत, पण दोन रेसिपी दाखवल्यात मी. आता मीठ घातलेलं आहे, पाणी घालून घेऊया. छान लागते ही भाजी, तुम्ही एकदा करून बघा. हे बघा, आता असं मस्त तेल सुटलेलं आहे, शिजलेलं पण आहे. आता ते तांदळाचं पीठ मी पाण्यामध्ये असं थोडं पातळ करून ते घातलेलं आहे आणि वरून ते कोण कोथिंबीर घातले. ही शेतावर खाण्यासाठी एकदम खूप छान लागते भाजी. शेतकऱ्यांना विचारा, खूप ही भाजी म्हणजे असं पीठ घालून केले लावलेली भाजी खूप छान लागते. करून एकदा बघा तुम्ही. आपली भाकरीसोबत तयार आहे भाजी.